या ग्रामसेवकाने विचार काहीही केला नाही. देतो देतो म्हणून, आश्वासन देतो म्हणून ते पुढे ढकलत.
प्रकार आढळून आला की ग्रामपंचायतमध्ये अंगणवाडी चालू आहे, जी की वरून शासनाची मान्यता नसून सुद्धा त्यांनी अंगणवाडी तर चालू केली. दिव्यांग आधार संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष दीपमाला तुपकर. आज मी पुनेगाव इथे आले, जिल्हा नांदेड, तालुका नांदेड. आज पाहायला गेलं तर आपण दिव्यांगाचं काम महाराष्ट्रभर करतो आणि असं म्हटलं जातं की प्रत्येक गावामध्ये सरपंच आणि ग्रामसेवक दिव्यांगाचे मायबाप आणि देवता असतात. पण आज हा प्रकार आढळून आला की ग्रामपंचायतमध्ये अंगणवाडी चालू आहे, जी की वरून शासनाची मान्यता नसून सुद्धा त्यांनी अंगणवाडी तर चालू केली आहे, कारण हा ग्रामसेवकांनीच केलेला आहे असं त्यांनी सांगतात. पण त्या अंगणवाडी शिक्षकांचा काही दोष नसून पण जे आमचे दिव्यांग बांधव आहेत गेल्या दहा वर्षापासून गोविंद पुयड सर म्हणतात की सर आम्हाला घरकुल योजना द्या, पाच टक्के निधी द्या, पण ग्रामसेवक काही पाच टक्के निधीकडे लक्ष देत नाहीत. आपण आज गोविंद सरांनाच विचारू की सर इथली हालाकीची परिस्थिती काय आहे. सर आपण बऱ्याच दिवसापासून मला कॉल करताय, बरोबर आहे, पण इथं तुम्हाला म्हणजे तुम्ही मला सांगताय ती परिस्थिती सध्या आहे का,
हो मॅडम. नाही मॅडम, बिकट आहे एकदम.
कशी काय परिस्थिती आहे?
मला घरकुल नाही, ग्रामपंचायतचा निधी भेटत नाही, कोणत्या जे काय महाराष्ट्रामध्ये योजना असतील ग्रामपंचायततर्फे ते काही लाभ भेटत नाही.
हा
तीस वर्ष झालं या पुणे गावामध्ये आहे, तरी पण एकाही वर्ष काही लाभ भेटलेला नाही.
जर तुम्ही ग्रामपंचायत मध्ये आलात तर तुम्हाला कधी ग्रामसेवक ठीक आहे, ग्रामसेवक साहेबांना चार गाव वाटून दिल्या तर त्याच्यामुळे त्यांना एक वार ठरवून दिलं, त्या वाराला तुम्हाला कधी भेटतात का?
आम्हाला येतो म्हणतात आणि कधी कधी येत नाहीत मॅडम. काय त्यांचं आणि आमचा कॉल पण उच- उचलत नाही.
बर त्याच्या बर त्याच्यानंतर
मी सकाळी सांगितलं तुम्ही येता म्हणून, त्यांनी मेसेज बघितला आणि तुम्हाला कॉल केला, मात्र मला कॉल केलेला नाही.
बर त्यांनी जर तुम्हाला जर ग्रामसेवक नसल्या सरपंच रिप्लाय देतात.
हो, सरपंच आधीमध्ये कॉल स्वीकारतात.
बर त्याच्यानंतर सेवक दररोज असतात तिथं, मग त्यांनी तर असं सांगून दिलं की मॅडम आम्ही दररोज ड्युटी देतो तिथं.
हो. नाही नाही नाही, बिलकुल नाही. आणि ते ग्रामसभा एक असते मॅडम, प्रत्येकाची सही घेतली जाते आमच्या गावामध्ये. जे काही व्यक्ती येते आता ग्रामसभा वेळेवर भरत नाही.
आजपर्यंत त्यांनी काही तुम्हाला दिव्यांग म्हणून या ज्या ग्रामसेवक पहिले असू द्या आताच्या असू द्या त्यांनी काही तुम्हाला लाभ दिलेला आहे त्याचा?
एक वेळेस दिला मॅडम आम्हाला दोन हजार अठरा किंवा एकोणीस मध्ये आम्हाला लाभ एका ग्रामसेवकाने मिळवून दिला, तरी पण हे असं खटपट करूनच मिळवून दिला. ते एक सरपंच होते मागे गेल्या वर्षी, त्यांनी आम्हाला एक बार अडीच हजार रुपये मानधन दिलं प्रत्येक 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 दिव्यांगाला.
फक्त अडीच हजार प्रत्येक. बर त्याच्यानंतर त्यांनी तुमचा विचार केलाच नाही.
केला नाही. या ग्रामसेवकाने विचार काहीही केला नाही. देतो देतो म्हणून, आश्वासन देतो म्हणून ते पुढे ढकलत आहे.
पहा जर आज अशी परिस्थिती पूर्ण महाराष्ट्रभर जर राहत असेल तर दिव्यांग सोडा, दिव्यांग धरा, परत ज्येष्ठ नागरिक असतील ज्यांना की काठी घेऊन वर चढावं लागतंय, अशा परिस्थितीमध्ये जर ग्रामसेवक सरपंच जर सहकार्य करत नसेल तर महाराष्ट्रामध्ये ग्रामसेवक आणि सरपंचाचं कामच काय आहे हे शासनाला दाखवून देण्याचं बी काम आहे ना. शासन वरून सगळ्या सुविधा देत असतो पण लोकल लेवलला ह्या गोष्टी होत नाहीत. म्हणून जर अन्यथा ह्या गोष्टीचा छडा जर लागला नाही तर दिव्यांग आधार संघ संघटनेच्या वतीनं प्रत्येक कार्यालयामध्ये लोकशाहीच्या मार्गाने कायदेशीररित्या आंदोलन, उपोषण आणि अर्धनग्न अवस्थेत आंदोलन केलं जाईल. धन्यवाद.